आज इथे उसगावच्या या भूमीमध्ये संपन्न झाले आणि अतिशय अभिनव कार्यक्रम, देशभरात उदाहरण द्यावं असं हे कार्यक्रम होते. संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष, त्यामध्ये राज्य ही संकल्पना भाऊंच्या संकल्पनेने अत्यंत अभिनव पद्धतीने मूर्तिमंत केलेल्या एका स्मारकाचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर आजचा हा सव्वीस अकराचा काळा दिवस, तमाम शहीदांना आपण श्रद्धांजली अर्पण करून आपण त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि आपल्यासोबत त्या निमित्ताने वीरपत्नी आदरणीय स्मिताताई साळसकर स्वतः इथे होत्या, त्यांचा मी आभार मानेन. माननीय भाऊ ताई ज्यांच्या प्रेरणेने हे सगळे कार्यक्रम पार पडले त्यांचा मी आभार मानेन. सन्माननीय आमदार आणि आमच्या सगळ्यांच्या सोनूताई याही इथे उपस्थित राहिल्या. ठाणे पालघरचे जिल्हाधिकारी सन्माननीय बोडके साहेब, महापालिका वसईचे आयुक्त माननीय पवार साहेब, बजब पोलीस उपायुक्त बजबळे साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय रामकृष्ण सर, शरद पाटील साहेब, पोलीस निरीक्षक मांडवीचे, त्याचबरोबर वसईचे अतिरिक्त आयुक्त साहेब, गटविकास अधिकारी साहेब, तालुक्याच्या वैद्यकीय अधिकारी जाधव मॅडम आणि आमच्या सगळ्यांचे तहसीलदार असले तरी संघटनेचे अतिशय जवळचे जे आम्हाला वाटतात असे अविनाशजी कोष्टी साहेब, त्याचबरोबर या सगळ्या कार्यक्रमात ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हातभार लागला अशा सगळ्यांचे मी या निमित्तानं आभार मानेन, ज्यांनी ही अमरज्योत अविरत पेटत राहावी म्हणून आपलं योगदान, महत्त्वाचं योगदान दिलं. भाऊ नेहमी सांगतात की आपण रस्त्यावर लढत असलो तरी आपल्या लढाईला बळ देण्याचं काम समाजातले अनेक घटक करत असतात. ते अप्रत्यक्ष प्रत्यक्ष लढाईत नसतात पण अप्रत्यक्ष आपल्याला मदत करत असतात, रसद पुरवत असतात, आपल्याला हातभार लावत असतात. असे आज पुढे आलेले कैलासजी बिश्नोई यांचंही मी आभार मानेन. या सगळ्या नव्या उभारणीमध्ये ज्यांचं एक अभिनव योगदान आम्हाला सगळ्यांना लाभत असतं असे आर्किटेक्ट नितीन नाईक सर, त्यांचं मी आभार मानेन. संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय रामभाऊ वारणा, संघटनेचे सगळे पदाधिकारी राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे, त्याचबरोबर या उसगाव नगरीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असलेले सगळे संघटनेच्या ऑफिसमधले, परिसरातले सगळे आमचे कार्यकर्ते, सैनिक आणि समोर बसलेल्या सगळ्या उपस्थितांचे मी मनपूर्वक आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपवण्यापूर्वी भाऊंना माईक हातात देतो.
मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे एक अतिशय चांगली कल्पना आपण या ठिकाणी केलेली आहे. भारताचं पंतप्रधान कोण बनू शकतं? तर तुम्ही बनू शकता. आज तुम्ही भारताचे पंतप्रधान आज आज तुम्ही बनू शकता. तिथे सेट आहे, तुम्ही आज तिथे जा आणि तुमचा फोटो भारताचा पंतप्रधान म्हणून काढा. इथे फोटोग्राफर आहे, तो तुम्हाला प्रिंट देईल, फ्रेम करून देईल, ती तुम्ही तुमच्या घरात लावा आणि बाजूला लिहिलेलं आहे की भारताचा पंतप्रधान होण्याकरता काय करावं लागतं, नागरिक असण्याकरता काय करावं लागतं. त्यामुळे तुमच्यापैकी प्रत्येकाने आज भारताचा पंतप्रधान बनून जा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सुफला मलयज शीतला सस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुवासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
भारत माता की वंदे वंदे भारत माता की.